नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Dnyandharaवर. तर आज आपण नोंदणी विभागातील शिपाई पदभरतीसाठी येणारी सामान्य ज्ञानची वन लाइनर प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. आजचा आपला भाग हा पाचवा असणार आहे. यापूर्वी 4 व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर नवीन आला असाल चॅनलवर तर लिंक तुम्हाला त्या व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तर तेही व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असे वन लाइनर प्रश्न उत्तरे आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. सोबत तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जे काही आपण प्रश्न घेणार आहोत, हे प्रश्न जर PDF स्वरूपात हवे असतील तर अगदी मोफत आपण तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी तुम्हाला Telegram channel join करायचं आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हे जे प्रश्न उत्तरे आहेत PDF फाईलमध्ये अगदी मोफत तुम्ही डाउनलोड करून त्याचाही अभ्यास या ठिकाणी करू शकता. सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे या ठिकाणी, वाशिम जिल्ह्याची निर्मिती जी आहे ही कधी झालेली आहे? तर जर आपण पाहिलं तर वाशिम जिल्ह्याची निर्मिती 1 जुलै 1998 रोजी झालेली आहे. तर अकोला या जिल्ह्याच्या विभाजनामधून वाशिम जिल्ह्याची निर्मिती जी आहे ही झालेली आहे. तर हेही प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाईल, कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनामधून वाशिम जिल्ह्याची निर्मिती झाली आहे? तर अकोला जिल्ह्याच्या विभाजनामधून वाशिम जिल्ह्याची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. पुढे जर आपण पाहिलं तर अमरावती या विभागामध्ये वाशिम जिल्हा येतो. अमरावती या विभागामध्ये वाशिम जिल्हा येतो. विभागही या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. जर आपण वाशिम जिल्ह्याचं क्षेत्रफळ जर पाहिलं तर किती आहे वाशिम जिल्ह्याचं क्षेत्रफळ? 5150 चौरस किलोमीटर. 5150 चौरस किलोमीटर एवढं वाशिम जिल्ह्याचं क्षेत्रफळ असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि जर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण तालुके पाहिले तर आपण एकूण 6 तालुके असलेले आपल्याला पाहायला मिळतात. वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 6 तालुके आहेत. तर हे सगळं वाशिम जिल्ह्याबद्दलची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रातील 36वा जिल्हा कोणता आहे? स्थापनेनुसार महाराष्ट्रातील सगळ्यात शेवटचा जिल्हा कोणता आहे? तर पालघर जिल्ह्याची निर्मिती ही सर्वात शेवटी झालेली आहे. 36वा जिल्हा म्हणून पालघर जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर हा पालघर जिल्हा जो आहे कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून बनलेला आहे? तर ठाणे जिल्ह्याच्या विभाजनामधून पालघर जिल्ह्याची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. हे पण तुम्हाला माहिती असणं परीक्षेमध्ये आवश्यक आहे. याच्यावर पण प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, कारण आपली जी परीक्षेची काठिण्य पातळी ही आहे ही 10वीच्या बेसवर तुम्हाला हे प्रश्न येणार आहेत. तर अगदी सोपे प्रश्न आहेत, परंतु हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रश्न आपला पुढचा आहे, महाराष्ट्र मुंबई तर नागालँड बरोबर काय? तर राजधानी या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, तर नागालँडची राजधानी काय आहे? तर बरोबर उत्तर आहे नागालँडची राजधानी ही कोहिमा आहे. त्यानंतर इम्फाळ जर पाहिलं तर आपण मणिपूरची राजधानी आहे. मणिपूरची राजधानी ही इम्फाळ आहे. त्यानंतर शिलाँग जर पाहिलं तर आपण मेघालयची राजधानी आहे.
आणि आपण इटानगर जर पाहिलं तर त्रिपुराची राजधानी आहे. तर हेही राजधानी आणि राज्य तुम्हाला पाठ असणं आवश्यक आहे. याच्यावर पण प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाईल. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, हरिश्चंद्रगडला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे महाबळेश्वर मानले जाते? तर अहिल्यानगर या जिल्ह्याचं महाबळेश्वर असं हरिश्चंद्रगडला आपण म्हणतो या ठिकाणी. प्रश्न पुढचा आहे आपला, भारतीय घटनेच्या कोणत्या भागावर गांधीजींच्या तत्वांचा प्रभाव आपल्याला आढळतो? तो घटनेचा जो सरनामा आहे याच्यावर गांधीजींच्या तत्वाचा प्रभाव असलेला आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न पुढचा बघूयात आपण, महाराष्ट्रातील सर्वात लांब समुद्र किनारा कोणत्या जिल्ह्याला लाभला आहे? तर रत्नागिरी या जिल्ह्याला महाराष्ट्रातील सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यानंतर पुढे आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणत्या रत्नागिरी जिल्ह्याला एकूण किती समुद्र किनारा लाभला आहे? तर रत्नागिरी जिल्ह्याला आपल्याला 267 किलोमीटर एवढा एवढा समुद्र किनारा लाभलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. पुढे जर आपण पाहिलं तर रायगड जे आहे तर रायगडला एकूण जो समुद्र किनारा आहे 122 किलोमीटर एवढा लाभलेला आहे. त्यानंतर पुढं आपण पालघरला पाहिलं तर 127 किलोमीटर एवढा समुद्र किनारा लाभलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर जर आपण सिंधुदुर्गला बघितलं तर 120 किलोमीटर एवढा समुद्र किनारा सिंधुदुर्गला लाभलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि जर ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पूर्ण महाराष्ट्राला एकूण 720 किलोमीटर लांबीचा एवढा समुद्र किनारा लाभलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. 720 किलोमीटर समुद्र किनारा हा एकूण महाराष्ट्राला लाभलेला आहे. तर किती जिल्ह्यांना लाभलेला आहे तर हेही माहिती असणं आवश्यक आहे. महाराष्ट्रातील एकूण 7 जिल्ह्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे. याच्यामध्ये रत्नागिरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, ठाणे असेल, पालघर असेल, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या 7 जिल्ह्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, खालीलपैकी कोणता समुद्र किनारा रायगड जिल्ह्यामध्ये येत नाही? जर आपण पाहिलं तर हर्णे हा जो समुद्र किनारा आहे रायगड जिल्ह्यामध्ये येत नाही. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, 52 सेकंद एवढा वेळ खालीलपैकी कोणत्या गीताला गाण्यासाठी लागतो? तर राष्ट्रगीताला गाण्यासाठी 52 सेकंदाचा एवढा वेळ लागतो. जनगण मन या ठिकाणी आपण पाहू शकतो. जनगण मन जे आपलं राष्ट्रगीत आहे तर या राष्ट्रगीताला गाण्यासाठी एकूण 52 सेकंद एवढा वेळ लागतो. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 राष्ट्रगीत. प्रश्न पुढचा आहे आपला, खालीलपैकी कोणती जगातील सर्वोच्च पर्वतरांग म्हणून ओळखली जाते? तर काराकोरम ही जी पर्वतरांग आहे जगातील सर्वात मोठी किंवा सर्वोच्च पर्वतरांग म्हणून आपण या ठिकाणी ओळखतो.
प्रश्न क्रमांक आपला पुढचा आहे, कॅल्शियम कार्बोनेटचा वापर खालीलपैकी काय बनवण्यासाठी केला जातो? तर सिमेंट असेल, चुना असेल, टूथपेस्ट असेल, तर या सर्व बनवण्यासाठी, हे सर्व बनवण्यासाठी कॅल्शियम कार्बोनेटचा या ठिकाणी वापर केला जातो. तो बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्वच. त्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, प्राचीन मार्लेश्वर मंदिर हे खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर संगमेश्वर या तालुक्यामध्ये हे मंदिर आपल्याला असलेलं पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, झिरो मैल कोणत्या शहरामध्ये आहे? बरोबर उत्तर आहे नागपूर या शहरामध्ये झिरो मैल आहे. देशाचं मध्यवर्ती ठिकाण म्हणून आपण या ठिकाणी नागपूर शहराला ओळखतो. त्यानंतर जर आपण पाहिलं तर टायगर कॅपिटल, भारताची टायगर कॅपिटल म्हणून या ठिकाणी नागपूर या शहराला ओळखलं जातं. त्यानंतर नागपूर शहराचं जर आपण पाहिलं तर 2002 साली नागपूर शहराचा 300वा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. 2002 साली नागपूर शहराचा 300वा वर्धापन दिन जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. तर हा पण प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, पाठ करून ठेवा किंवा व्हेरी IMP मध्ये पण हा प्रश्न तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. प्रश्न पुढचा आहे आपला, रक्तदाब मर्यादित ठेवण्यासाठी कशाचा वापर करावा? तर बरोबर उत्तर आहे मिठाचा वापर हा रक्तदाब बरोबर ठेवण्यासाठी या ठिकाणी केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? तर बरोबर उत्तर आहे एकूण 6 विभाग महाराष्ट्रामध्ये आहेत. तर पुढे तुम्हाला परीक्षेमध्ये हा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणते कोणते प्रशासकीय विभाग महाराष्ट्रामध्ये आहेत. तर या ठिकाणी हेही आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. कोकण हा एक प्रशासकीय विभाग आहे, त्यानंतर पुणे, त्यानंतर नाशिक, त्यानंतर पुढे जर पाहिलं आपण तर छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती आणि शेवटचा आहे नागपूर. हे 6 प्रशासकीय विभाग महाराष्ट्रामध्ये असलेले पाहायला मिळतात. ह्याच्यानंतर अजून एक प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारला जातो की महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर छत्रपती संभाजीनगर हा जो विभाग आहे हा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या देशातून जाते? तर रेखावृत्त हे इंग्लंड देशामधून जातं. तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, सातपुडा पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या राज्यात पसरलेली आहेत? तर महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश या तिन्ही राज्यामध्ये सातपुडा पर्वतरांग आपल्याला पसरलेली पाहायला मिळते. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व राज्यांमध्ये ही पर्वतरांग पसरलेली आपल्याला पाहायला मिळते.
प्रश्न पुढचा आहे आपला, महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? तर एकूण 36 जिल्हे महाराष्ट्रामध्ये आहेत. जसं तुम्हाला वरी पण सांगितलं, यापूर्वीच्या प्रश्नामध्ये पण सांगितलं की 36वा जिल्हा कोणता आहे? तर पालघर हा 36वा जिल्हा आहे. याचं विभाजन ठाणे जिल्ह्याच्या विभाजनामधून पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली होती. तर डेट पण तुम्हाला या ठिकाणी पाहिजे, डेट पण या ठिकाणी पाहून घ्या की कोणत्या तारखेला पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. प्रश्न पुढचा बघूयात आपण, भारतातील सर्वात जास्त शहरीकरण झालेले राज्य कोणतं? तर महाराष्ट्र हे राज्य भारतातील सर्वात जास्त शहरीकरण झालेले राज्य आहे. तर पर्याय क्रमांक 3 हे आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, water and land management institute महाराष्ट्रामध्ये कोठे आहे? तर संभाजीनगर या ठिकाणी water and land management institute हे महाराष्ट्रामध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, त्वचा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे, अजीवनसत्वाच्या अभावी त्वचा रोग आपल्याला होतो. प्रश्न पुढचा आहे, शतपत्रे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने लिहिलेली आहेत? तर शतपत्रे ही लोकहितवादी यांनी लिहिलेली आहे. तर लोकहितवादी कोणाला म्हणतात हे तुम्हाला कॉमेंट करून सांगायचं आहे. लोकहितवादी कोणाला म्हणतात हे कॉमेंट करून सांगायचं आहे. शतपत्रे जी आहेत लोकहितवादींनी लिहिलेली आहे. पर्याय क्रमांक 1 हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. लोकहितवादी कोणाला म्हणतात हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न पुढचा बघूयात आपण, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते अष्टविनायक स्थळ आहे? जर आपण पाहिलं तर अहिल्यानगरमध्ये सिद्धिविनायक हे अष्टविनायकाचं स्थळ असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी विद्यापीठे आहेत? तर एकूण 4 कृषी विद्यापीठे महाराष्ट्रामध्ये आहेत. तर ती कोणती कोणती कृषी विद्यापीठे आहेत हेही माहिती असणं आवश्यक आहे. जर आपण पाहिलं तर परभणीमध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे. त्यानंतर अकोला या ठिकाणी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे. त्यानंतर राहुरी या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि चौथ्या नंबरचं बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर एकूण 4 कृषी विद्यापीठे आहेत, परभणी, राहुरी, दापोली आणि अकोला या ठिकाणी. पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत, खालीलपैकी कोणाला होमिओपॅथीचे जनक म्हणतात? तर डॉक्टर हायनमन यांना होमिओपॅथीचे जनक म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 3 हे आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, त्रिगुणी लस खालीलपैकी कोणत्या रोगावर गुणकारी आहे? त्रिगुणी लस हे कोणत्या रोगावर गुणकारी आहे? तर धनुर्वातावर ही गुणकारी असलेलं पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, उत्पन्नापेक्षा खर्च वाढल्याने त्याला कोणते अंदाजपत्रक म्हणतात? तर त्याला तुटीचं अंदाजपत्रक या ठिकाणी म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, गिरणा नदीचे पाणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला पुरवले जाते? तर जळगाव जिल्ह्याला गिरणा नदीचं जे पाणी आहे ते पुरवलं जातं. पर्याय क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे, जळगाव. प्रश्न पुढचा आहे आपला, खरोसा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे बऱ्याच परीक्षांमध्ये विचारला जातो आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये खरोसा लेणी आहेत? तर पर्याय क्रमांक 4 आपलं बरोबर उत्तर आहे, लातूर जिल्ह्यामध्ये या लेण्या आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे, संत तुकारामांची वचने कोणत्या वृत्ताच्या शीर्षस्थानी होते? तर बरोबर आहे पर्याय क्रमांक 4, मूकनायक या वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी गावात. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, संत तुकारामांची वचने कोणत्या वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी आहेत? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मूकनायक या वृत्तपत्राच्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, भगवान बुद्ध यांची मातृभाषा खालीलपैकी कोणती होती? तर त्यांची मातृभाषा जी आहे पाली होती. पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर आहे. भगवान बुद्धांची जी मातृभाषा आहे ही पाली आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनाने कोणती संघटना स्थापन झाली? तर मुस्लिम लीग ही संघटना जी आहे, ही संघटना, ही संस्था जी आहे ते लॉर्ड मिंटो यांच्या प्रोत्साहनाने स्थापन झालेली आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, लोहखनिज प्रामुख्याने कोणत्या खडकामध्ये आढळतं? तर लोहखनिज जे आहे मित्रांनो आपल्याला ऑर्कियन या खडकामध्ये आढळलेलं पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे, ऑर्कियन या खडकामध्ये लोहखनिज प्रामुख्यानं आढळतं. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, सौर तापकामध्ये खालीलपैकी कोणता आरसा वापरतात? तर जो अंतर्वक्र आरसा आहे तो सौर तापकामध्ये वापरला जातो. पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, दर्पण वृत्तपत्र कोणत्या दिवशी प्रकाशित केले जात असत? तर उत्तर आहे या ठिकाणी शुक्रवारी. दर शुक्रवारी दर्पण जे वृत्तपत्र आहे हे प्रकाशित केलं जात होतं. तर पर्याय क्रमांक 1 आपलं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता? तर भामरागड हा महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका असलेलं पाहायला मिळतं. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा पुणे जिल्ह्यास मिळत नाही? तर पालघर जिल्ह्याची सीमा जी आहे पुणे जिल्ह्याला मिळत नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. जर आपण पाहिलं नाशिक जिल्ह्याची सीमा पुणे जिल्ह्याला लागते, सोलापूर जिल्ह्याची लागते आणि सातारा जिल्ह्याची पण सीमा जी आहे ही पुणे जिल्ह्याला लागून आहे, तर पालघर जिल्ह्याची लागत नाही. बरोबर उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक 2. प्रश्न पुढचा आहे आपला, महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहिल्यानगर हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा असलेला पाहायला मिळतं. तर लोकसंख्येनुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचा आहे. लोकसंख्येनुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? त्यानंतर जर आपण पाहिलं तर साक्षरतेमध्ये सर्वात पुढे असलेला किंवा सर्वात जास्त साक्षरता असलेला जिल्हा जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याला सर्वाधिक साक्षरता असलेला जिल्हा म्हणून आपण या ठिकाणी ओळखतो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर मित्रांनो हा प्रश्न डबल झालेला आहे, स्किप करा. या ठिकाणी अहिल्यानगर हा जो जिल्हा आहे महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 1 मे या दिवशी महाराष्ट्र दिन साजरा करण्यात येतो. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1 मे. त्यानंतर 2 ऑक्टोबरला काय असतं? तर गांधी जयंती असते 2 ऑक्टोबरला. यानंतर 26 नोव्हेंबरला काय असतं? तर संविधान दिन असतो. संविधान दिन या ठिकाणी 26 नोव्हेंबरला आणि 15 ऑगस्टला आपल्या सर्वांना माहितीच आहे स्वतंत्र दिन या ठिकाणी आपण 15 ऑगस्टला साजरा करतो. प्रश्न पुढचा आहे आपला, प्राचीन मार्लेश्वर मंदिर खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर संगमेश्वर या तालुक्यामध्ये हे मंदिर आपल्याला असलेलं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? तर एकूण 36 जिल्हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला असलेले पाहायला मिळतात. प्रश्न पुढचा आहे, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे अस्तित्वात होते? तर एकूण 26 जिल्हे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात होते. पर्याय क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. अजून एक प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारला जाऊ शकतो की 1 मेला महाराष्ट्र दिन या ठिकाणी साजरा केला जातो. 1 मेला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती, तर महाराष्ट्र राज्यासोबत अजून एका राज्याची स्थापना झाली होती, तर ते राज्य कोणतं? तर गुजरात या राज्याची जी स्थापना आहे महाराष्ट्रासोबतच झाली होती. गुजरात राज्याचा पण जो स्थापना दिवस आहे तोही 1 मेच हा आहे. प्रश्न पुढचा आहे, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर महाराष्ट्राची उपराजधानी ही नागपूर आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं बरोबर उत्तर आहे. जर आपण पाहिलं तर कोल्हापूर ही आपली सांस्कृतिक राजधानी, सांस्कृतिक राजधानी म्हणून आपण कोल्हापूरला ओळखतो. त्यानंतर संभाजीनगरला आपण जर पाहिलं तर पर्यटन राजधानी म्हणून आपण ओळखतो. आणि पुणे जिल्ह्याला जर पाहिलं आपण तर शैक्षणिक राजधानी जी आहे ही पुणे जिल्ह्याला आपण या ठिकाणी म्हणतो. तर हेही माहिती असणं आवश्यक आहे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती, महाराष्ट्राची राजधानी कोणती, उपराजधानी कोणती, त्यानंतर महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी कोणती, तर हेही तुम्हाला या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे. परीक्षेमध्ये कुठल्याही ह्याच्यावर तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. प्रश्न पुढचा आहे, महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव कधी साजरा करण्यात आला? महाराष्ट्रामध्ये स्थापनेचा सुवर्ण महोत्सव कधी साजरा करण्यात आला? तर 2010 साली महाराष्ट्रामध्ये सुवर्ण महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. प्रश्न पुढचा आहे आपलं, महाराष्ट्राची किनारपट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? तर पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी बरोबर उत्तर आहे, कोकण किनारपट्टी म्हणून आपण महाराष्ट्राच्या किनारपट्टीला ओळखतो. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब भूसीमा कोणत्या राज्यासोबत आहे? तर बघा मित्रांनो, 2014च्या अगोदर सर्वात जास्त भूसीमा जी होती ही आंध्र प्रदेश राज्यासोबत होती. आंध्र प्रदेश राज्याचं विभाजन झाल्याच्या नंतर आता जर आपण पाहिलं तर सर्वात जास्त भूसीमा ही मध्य प्रदेश राज्यासोबत असलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर उत्तर आहे. आंध्र प्रदेश हे आता नाही आहे. विभाजनापूर्वी आंध्र प्रदेश राज्याची जी भूसीमा आहे महाराष्ट्रातला सर्वाधिक जास्त होती. सध्या मध्य प्रदेश राज्याची आपल्याला असलेली पाहायला मिळते. पुढचा प्रश्न बघूयात आपण, भारताची आर्थिक राजधानी कोणती? तर मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी म्हणून आपण या ठिकाणी ओळखतो. यानंतर कोलकाता जर पाहिलं तर कोलकाता कुठली राजधानी आहे? तर बंगालची राजधानी कोलकाता आहे. बंगळुरू ही कर्नाटकची राजधानी आहे आणि दिल्ली ही दिल्लीची राजधानी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर बघा मित्रांनो, हे सगळे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. परीक्षेच्या दृष्टीने जेवढे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. दहावीची काठिण्य पातळी तुम्हाला असणार आहे. दहावीपर्यंतचे जे काही प्रश्न उत्तरे आहेत, दहावीचा जो सिलेबसची काठिण्य पातळी असते त्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. त्याच्यामुळे जेवढे महत्त्वाचे प्रश्न वाटतात आपल्याला आपण तेवढे कव्हर केलेले आहेत. अजून याचा परत अजून एक भाग तुम्हाला पाहायला मिळेल. सहावा भाग पण लवकरच आपण या ठिकाणी अपलोड करूया चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच बेल आयकनला पण क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यावर बरोबर त्याचं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत येऊन जाईल. सोबत ही जी PDF आहे अगदी मोफत तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी Telegram चॅनल जॉईन करायचं आहे तुम्हाला, लिंक तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर Telegram चॅनलला जाऊन हे जे PDF आहे डाउनलोड करून त्याचा अभ्यास तुम्ही या ठिकाणी करू शकता. भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.